तर मी आजारी काय आहे, मला काय झालं आणि डॉक्टरचं काय मत आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर कोणीही गैरसमज करून घेऊ नये.
आपट्याला लावतो, धरू धरू आपट्याला लावतो तिला. थांब थांबा थांबा गणेशजी थांबा, हा थांबा, आपट जा मी म्हणेन त्या, थांबा 2 मिनिटं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं सकाळ झालेली होती आणि मी माझी उठायचीसुद्धा मनस्थिती नाही. मला चक्कर, मळमळ, उलट्या आणि काही खाल्लं तर अक्षरशः उलट्याच होत होत्या. मी उठली स्वराचा टिफिन करायला, परंतु मला म्हणजे मनस्थितीच नव्हती काही करायची अशी, म्हणजे उभं राहायचीसुद्धा माझ्यामध्ये स्टॅमिना नव्हता. त्याच्यामुळे गणेशजी बोलले की मी तिचा टिफिन वगैरे करून घेतो, तू जा आणि आराम कर. मी आराम केला आणि गणेशजीने स्वराचा टिफिन केला.
त्रास देत आहे हा मुलगा स्वतः, म्हणजे माझ्या तापीमुळे याला पण ताप आलेली आहे. एवढा चिडचिड चिडचिड करत आहे की बस. ये ना इकडे, ते बघा काय आ काय देऊ, ये बरं झोप थोडा वेळ माझ्याजवळ. काय देऊ? चॉकलेट खाऊ नको आपल्या, आपण बिमार पडलो हॉस्पिटलमध्ये जायचं आपल्याला. ये बरं बाळा झोपू थोडा वेळ, ये ये मी झोपून देतो तुला. डोळ्यातून पहा किती पाणी उडालं.
ते झोपच्या नाही ना.
स्वयंपाक तर मी रात्रीचा फेकून द्या लागत होता मला असं वाटते. ड्रामे करायची तुम्हाला काही कामच नव्हतं, तुम्हाला काय गरज होती स्वयंपाक तसा ठेवायचा? म्हणजे मी एवढं थंडीत मला मी एवढं कुडकुडो म्हटलं, एवढी मी कुडकुडत होती, मला थंडी लागत होती म्हटलं, तरी मी या माणसासाठी स्वयंपाक करून ठेवला माहिती का. स्वयंपाक करून ठेवला, भाजी केली,
स्वराजले जेवू घातलं, स्वराले जेवू घातलं.
हां, आणि यायले वाळून दिले तेव्हा माझी तब्येत म्हणजे.
तर काल संध्याकाळी ना मी स्वयंपाक करत असताना अचानक मला चक्करसारखं आणि कसं तरी होत होतं. त्याच्यामुळे मी कसं तरी उभी राहत जाळ्या मुळ्या कशा तरी पोळ्या टाकल्या, भाजी केली आणि स्वराला सगळ्यात अगोदर वाळून दिलं आणि स्वराजला पण बसता उठतं कसं तरी खाऊ घातलं आणि लगेच मी झोपून गेली. आणि त्याच्यामुळे कसं गणेशजी पण रात्री जेवले नाही आणि मी पण रात्री जेवले नाही. आणि सकाळी मी जेव्हा उठली तर बघितलं तर स्वयंपाक तसाचा तसाच होता. तर रात्री गणेशजींनी सांगत होते की तुला भरपूर त्रास होता, तर त्यांनी जागरण केलं होतं रात्रभर माझ्यासाठी.
तर चला, माझ्या ॲटोवाल्या काकांनीच नंबर लावला आमच्या हॉस्पिटलमध्ये आणि स्वराजला आणि मला आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे.
गणेशजी रात्रीभर जागरण केल्यामुळे त्यांना पण झोप आली. अय उठा, 5 मिनिटात ॲटो येऊन आला लागला म्हणते दवाखान्यात नंबर. उठा लवकर, चला
चला.
उठा ना, ते मामा ॲटो घेऊन आले, 5 मिनिटात या म्हणतात खाली.
तू तर हात पाय धुई.
चला.
आणि कितीही मी स्वराजला दूर लोटण्याचा प्रयत्न केला तरी स्वराज मला सोडून राहत नाही. आणि तो ना मला ताप असताना माझ्याजवळ येऊन झोपला म्हणून त्याला पण ताप आली. मग सकाळी कसं तरी नंबर लावला तर 3-3:30ला आमचा नंबर लागला. नंतर ॲटोवाले काका आहेत ना, ते मला घ्यायला आले आणि आम्ही तिघं पण हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरनी मला विचारलं की बाबा तुमचा पिरियड आला का? तर म्हटलं बाबा 8 दिवस झालेले आहेत, अजून आला नाही. आणि कसं आहे की मला इनरेग्युलर पिरियडचा सुद्धा त्रास आहे, कधी माझा रेग्युलर येतो कधी येत नाही. त्याच्यामुळे हे कन्फर्मच आपण सध्या करू शकत नाही की बाबा प्रेग्नेन्सी वगैरे आहे, परंतु मळमळ, उलटी, चक्कर येणे हे लक्षणं असतात. परंतु मी तुम्हाला सांगते की स्वराजच्या वेळेस मला मळमळ, उलटी, मळकी काहीच नव्हती आणि प्लस मला इनरेग्युलर पिरियडचा तेव्हा त्रास होता. 3 महिने मला पिरियड आला नव्हता, तर मला असं वाटत होतं की बाबा येणार येणार. आणि 3 महिन्यानंतर मला समजलं की आपण म्हणजे सोनोग्राफी केल्यानंतर मला समजलं होतं की आहे म्हणून.
तुझ्या जीव केवढसा, ते पॉलिथिन केवढी मोठी, पप्पाच्या हातात दे ना.
तर इथं आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरनी मला मेडिसिन वगैरे दिलेलं आहे आणि डॉक्टरला मी सांगितलं की मला असा असा इनरेग्युलर पिरियडचा सुद्धा त्रास आहे. तर डॉक्टर बोलले की ठीक आहे, काही दिवस तुम्ही वाट बघा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि इथं मला टेन्शन या गोष्टीचं आलं की हसावं की रडावं, कारण मला आता खरंच बाळ नको आहे. कारण की स्वरा आणि स्वराज माझी फॅमिली कंप्लीट आहे आणि स्वराजच्या वेळेसच एवढे प्रॉब्लेम क्रिएट झालेले होते की मला ना गणेशजीवर विश्वास ठेवून तिसऱ्या बाळाचं रिस्क पण घ्यायचं नाही आहे, कारण स्वराजच्या वेळेसच माझी अवस्था खूप खराब झाली होती. तर देव करू आणि ही बातमी खोटं निघू दे.
4 वाजत आहे, 4. नवरा आता जेवण देते मला 4 वाजता.
तू बस काय काय करतो? सकाळपासून तर म्हणून राहिलो जेव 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 जेव.
पा 4 वाजता नवरा जेवण देत आहे मला. मी एवढ्या तब्येत खराब असताना तुम्हाला स्वयंपाक दिला करून.
सकाळपासून म्हणून राहिलो तुले जेव जेव जेव.
बिमार हो मी, बिमार पेशंटला कसं ट्रीट करावं लागते,
कसं करावं लागते?
जबरदस्ती म्हणा लागते जेव बाई जेव बाई.
तर माळाच्या पाहिजे राहील असं जेव बाई जेव करत.
बस काय मार जपता. मला तर वाटते आता देवानं मला घेऊन जाव. मग खरंच आता देवाला मी एकच इच्छा मारतो मरणाची. लय कंटाळा आला मला जीवनाचा, लय कंटाळा आला.
माया माया ना बरं.
नाही सकाळ वाजली आहे ना.
मी बिमार कधीच नाही पडो हे सगळ्यांना माहीत आहे. कोण बिमार पडत असेल मी. उठाले रे भगवान, उठाले.
आणि हे ऐकल्यानंतर ना माझं टेन्शन वाढलं होतं. मला असं वाटत होतं की आज माझं कसं होणार आणि काय होणार, म्हणून मी देवाला वारंवार हात जोडत आहे आणि स्वामींनासुद्धा प्रार्थना करत आहे की बाबा हे जे काही संकट आणलेलं आहे हे निस्तारा आणि हे बातमी खोटी निघू द्या किंवा माझा जो डाऊट आहे तो सुद्धा खोटा निघू द्या. कारण स्वराजच्या वेळेस मला भरपूर प्रॉब्लेमना फेस करावं लागलं आणि माझी आता म्हणजे कंडिशन नाही आहे की आणि माझी बॉडी पण मला साथ देणार नाही आहे. तेव्हाच मला डॉक्टरनी सांगितलं होतं की एक तर तुमचं ऑपरेशन म्हणजे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आता पुन्हा अपत्य जर होऊ द्याल तर तुमच्या जीवालासुद्धा धोका असू शकते.
सागरने फोन लावला, म्हणते मम्मी जेवण करत नाही.
हे माझे दोन सोन्यासारखे लेकरं आहेत, यांनाच मला लहानाचं मोठं करायचं आहे आणि हॅप्पी ठेवायचं आहे. देव करू आणि हे प्रॉब्लेम म्हणजे खोटं निघू दे अशी मी देवाला प्रार्थना करते. कारण की या जगात अशा भरपूर माझ्या बहिणींना असे आहेत की ते मुलाची वाट बघत आहेत, त्यांना मूल दे देवा, त्यांच्या इच्छा पूर्ण कर. मला सोन्यासारखे दोन दिलेले आहेत आणि मी त्याच्यात हॅप्पी आहे. तर इथे स्वराजने ना कोणाला तरी फोन लावला होता गणेशजीच्या मित्राला की मम्मी जेवण करत नाही आणि आपण आजारी असलो की घराची कंडिशन तुम्ही बघू शकता. तरी गणेशजीने भरपूर सकाळपासून घराची साफसफाई करणे, कपडे धुवून टाकणे, पोछा मारणे, सर्व काही त्यांनी केलेलं होतं. जसे की मी घर क्लीन ठेवते तसंच ते पण घर क्लीन ठेवत असतात.
लावतो स्वराले आता.
तर स्वराने चॉकलेट आणले होते आणि स्वराजला काही दिलं नव्हतं, म्हणून या दोघांची झाली होती भांडणं सुरू.
स्वरा असं चादर करा तुम्ही. करा. पाय आता कशी आपटतात पप्पा तिले.
तर स्वराज बोलत होता दीदीला मारा मारा मारा.
पाय आता कशी आपटते पाय ती. बस फक्त लढू नको.
तर मग आम्ही ना स्वराजला एक जादू दाखवली, ती म्हणजे स्वराला मी त्या चादरमध्ये बसायला लावलं आणि बसायला लावल्यानंतर ना तिला गुंडाळायला लावलं आणि गुंडाळल्यानंतर ना मी स्वराजचे डोळे बंद केले आणि बंद केल्यानंतर स्वराला ना मी हळूच ना त्या चादरमधून निघायला बाहेर लावलं, म्हणजे बाहेर पळून जा म्हटलं.
थांब हा चल बस वा. चल बस. बसून जाय. गुंडाळा गुंडाळा तिथे गुंडाळा लवकर. थांब आता आपट्याला लावतो, धरू धरू आपट्याला लावतो तिले. थांब थांबा थांबा गणेशजी थांबा थांबा. हा थांबा. आपटचा हा मी म्हणून त्या थांबा 2 मिनिटं.
आणि जेव्हा मी स्वराजचे डोळे झापले तेव्हा गणेशजींनी स्वराला पळायला लावलं आणि पुन्हा ते चादर असं धरलं आणि हा आम्ही आता स्वराजला मारतो असं आम्ही स्वराजची गंमत.
हा हा घ्यावं. आणि आपटा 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 अजून आपटा आपटा स्वराले. कसं मारलं? आ कसं मारलं? हा अजून आपटा आपटा. हा थांबा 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 2 मिनिटं थांबा थांबा. आपटा आपटा थांबा थांबा थांबा. स्वराज स्वराज इथं पाहिलं मला काय लागलं? हे पाय बरं इथं काय लागलं? पाय बरं स्वरा पाय रे काय लागलं? पाय ना पाय ना काय लागलं? पाय ना काय लागलं तर? हा बस बस बस. आणि चला काढा आता काढा. हा कसं आपटलं होतं दीदी रे?
हां, नाही बापा, आता नाही, आता ते तुटून जाईल. आता करशील म्हणा. ऐ! कसं मारलं पप्पानं याने म्हणा, तुला मारायचं का तसं?
चल तू बस, तुला आपटतो. चल चल, तू ये, तुला आपटतो, ये ये.
तिकडून धरा तुम्ही, तिकडून.
सोड सोड सोड. खाली बस, खाली बस.
खाली बस रे, खाली.
बस.
पप्पा, तुम्ही तिकडून धरा, मी इकडून धरतो.
बस, पळण फळण ते.
बस बस.
तर असं थोडं मुलांच्या आनंदासाठी हे करावं लागतं. आणि आता स्वराची एक्झाम येणार आहे नवोदयची, तर 20 तारखेला एक्झाम आहे तिची. तिला बोर्ड वगैरे भेटलेला आहे, म्हणजे कोणती शाळा आहे. तर तिचं आम्ही नाही आणलं होतं त्या दिवशी हॉल तिकीट काढून, आणि ते ना मी घाईघाईत कुठं ठेवलं ते मला दिसतच नव्हतं. आणि स्वरा ते मला मागत होती आणि गणेशजीला मी सांगितलं की कोणत्या तरी साडीमध्ये मी ते ठेवलेलं होतं. तर एवढ्या रात्री गणेशजी बसले आता माझ्या साड्या उकलत ते हॉल तिकीट मिळवण्यासाठी. आणि मी त्यांना वॉर्निंग देऊन ठेवली होती की जशा पद्धतीने तुम्ही त्या साड्या काढत आहे तशाच पद्धतीने तुम्ही त्या ठेवून द्यायच्या. तर ते बोलले ठीक आहे, कारण स्वराच्या शाळेमध्ये ते हॉल तिकीट देणं गरजेचं आहे. तिच्या मॅडमनी ते मागितलं होतं आणि तिला उद्याच पाहिजे होतं. आणि मी आजारी असल्यामुळे मला ते पाहणं शक्य नव्हतं. एक तर मला टेन्शन येत आहे डॉक्टरच्या बोलण्याचं. तर आता यांचं हे सुरू होतं. नंतर की खूप शोधल्यानंतर त्यांना हॉल तिकीट भेटलं. मी इथं बसून बघत होती आणि हॉल तिकीट भेटलं नंतर स्वराने ते बॅगमध्ये टाकलं आणि ती झोपली. मी तर हे घेत होती मेडिसिन. तर बस एवढंच मला सांगायचं आहे की जे तुम्ही प्रश्न करतायत की प्रेग्नेन्सी असली तर तुम्ही काय कराल, मला तिसरं अपत्य नको आहे. ही बातमी खोटी निघाली पाहिजे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि यदा कदाचित जर असलंही तर मी नक्कीच ते ठेवण्याचा प्रयत्न करेन, कारण आपल्यामध्ये त्या चिमुकल्याचा काहीच दोष नसतो, बरोबर ना. आणि मी असं अबॉर्शन वगैरे करणं किंवा काही करणं हे मला आवडत नाही. त्याच्यामुळे जे होणार ते आपण बघू, जे देवाची इच्छा असेल ते नक्कीच होणार. ते म्हणतो ना आपण, दाने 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 पे लिखा होता है खाने वाले का नाम. जर आमच्या आयुष्यात तिसऱ्या बाळाची एंट्री असेल किंवा तिसरं अपत्य आमच्या नशिबात लिहिलं असेल तर नक्कीच ते येणार, परंतु यावेळेस कोणालाही भीक मागण्याची वेळ माझ्यावर येणार नाही. एकदा स्वामींनी ती वेळ आणली होती, परंतु त्यांच्या कृपेने, माझ्या जनतेने, माझ्या सपोर्टदाराने मन खोलून मला मदत केली. मी सुद्धा माझा शब्द पूर्ण केला, प्रत्येकाची मदत पूर्ण केली.
आणि अजूनही कोणाची राहिली आणि मला मेसेज आला तर मी त्यांचे पैसे परत करत असतो. वेळ खराब असते, माणूस खराब नसते, परिस्थितीसुद्धा आपली परीक्षा घेत असते. तर ह्या परीक्षेचा काळ आहे आणि असणार बेबी तर welcome baby, नसणार तर माझा प्रॉब्लेम लवकरच सॉल्वसुद्धा होणार आणि मी लवकरात लवकर बरीसुद्धा होणार. आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटली असणार आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलची आयकॉन बटन दाबा, कारण की भरपूर जण मला सांगतात की ताई तू व्हिडिओ टाकत नाही काय, तुझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत नाही. तर बाबा मी व्हिडिओ रेग्युलर टाकत असते. तर चला इथं तर आता संपूर्ण मेडिसिन मी घेतलेलं आहे. एवढं कडू मेडिसिन होतं की मी सांगू शकत नाही. तर बाय बाय सर्वांना, शुभरात्री.